शेतकरी कर्जमाफी योजना ही भारतातील विविध राज्य सरकारांद्वारे राबवली जाणारी एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांवरील कर्जाचा बोजा कमी करणे हा आहे. अनेक शेतकरी पीक अपयश, नैसर्गिक आपत्ती किंवा आर्थिक संकटामुळे कर्जाच्या विळख्यात सापडतात. अशा परिस्थितीत सरकार त्यांच्या कर्जाचा काही भाग किंवा संपूर्ण रक्कम माफ करते. या योजनेचे उद्दिष्टे: आर्थिक ताण कमी करणे. कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांवरील आर्थिक दबाव कमी होतो. नवीन सुरुवात. कर्जमुक्त झाल्याने शेतकऱ्यांना नव्याने सुरुवात करण्याची संधी मिळते. शेती क्षेत्राचे पुनरुज्जीवन. या योजनेमुळे शेती क्षेत्राला चालना मिळण्याची अपेक्षा असते. ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळकटी. शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारल्याने ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत होते. या योजनेचे फायदे: आर्थिक दिलासा. कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळतो. पुनर्गुंतवणूक. वाचलेले पैसे शेतकरी त्यांच्या शेतीत पुन्हा गुंतवू शकतात. स्थलांतर रोखणे. कर्जमुक्तीमुळे शेतकऱ्यांचे शहरांकडे होणारे स्थलांतर कमी होऊ शकते. आत्महत्या रोखणे. आर्थिक तणावामुळे होणाऱ्या शेतकरी आत्महत्या कमी होण्यास मदत होऊ शकते. शेतीची उत्पादकता वाढणे. आर्थिक स्थैर्यामुळे शेतकरी अधिक चांगल्या पद्धतीने शेती करू शकतील. या योजनेसाठी पात्रता काय? जमीन मालकी. साधारणपणे ज्यांच्याकडे शेतजमीन आहे तेच शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र असतात. कर्जाची रक्कम. ठराविक रकमेपर्यंतचे कर्ज घेतलेले शेतकरी या योजनेसाठी पात्र असतात. कर्जाचा प्रकार. कृषी कारणांसाठी घेतलेल्या थकीत कर्जांनाच ही योजना लागू होते. आर्थिक परिस्थिती. काही योजनांमध्ये शेतकऱ्यांच्या आर्थिक परिस्थितीचाही विचार केला जातो. राज्याचे रहिवासी. बहुतेक योजना संबंधित राज्यातील रहिवासी शेतकऱ्यांपुरत्या मर्यादित असतात. अर्ज प्रक्रिया. माहिती गोळा करणे. आवश्यक कागदपत्रे जमा करा, जसे की जमीन मालकीचे दाखले, कर्जाचे तपशील इत्यादी. ऑनलाईन अर्ज. बहुतेक राज्यांमध्ये ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध असते. कागदपत्रे सादर करणे. आवश्यक कागदपत्रे संबंधित कार्यालयात जमा करा. पडताळणी. अधिकारी तुमच्या माहितीची पडताळणी करतील. निकाल. पडताळणीनंतर तुम्हाला योजनेचा लाभ मिळेल किंवा नाही हे कळवले जाईल. लाभार्थी यादी तपासणे. अधिकृत वेबसाईट. संबंधित विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर जा. लाभार्थी पोर्टल. वेबसाईटवरील लाभार्थी पोर्टल शोधा. माहिती भरणे. तुमचा आधार क्रमांक, कर्ज खाते क्रमांक इत्यादी माहिती भरा. शोध करा. तुमचे नाव लाभार्थी यादीत आहे का हे तपासा. ऑफलाईन पद्धत. ऑनलाईन माहिती उपलब्ध नसल्यास संबंधित कार्यालयात जाऊन चौकशी करा.
महत्त्वपूर्ण माहिती अद्ययावत राहा. योजनेबद्दलच्या नवीन घोषणा आणि बदलांबद्दल माहिती ठेवा. कागदपत्रे तयार ठेवा. आवश्यक सर्व कागदपत्रे अद्ययावत आणि तयार ठेवा. मदतीसाठी संपर्क साधा. अडचण आल्यास नियुक्त हेल्पलाईन किंवा अधिकाऱ्यांशी संपर्क साधा. खोटी माहिती देऊ नका. अर्जात कोणतीही खोटी माहिती देऊ नका. यामुळे तुमचा अर्ज नाकारला जाऊ शकतो. वेळेचे पालन करा. अर्ज करण्याची अंतिम तारीख लक्षात ठेवा आणि वेळेत अर्ज करा. शेतकरी कर्जमाफी योजना ही शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची संधी आहे. या योजनेमुळे अनेक शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळू शकते आणि त्यांना नव्याने सुरुवात करण्याची संधी मिळते. ही योजना शेती क्षेत्रातील दीर्घकालीन समस्यांचे संपूर्ण समाधान नाही. शेतकऱ्यांना दीर्घकालीन आर्थिक सुरक्षितता देण्यासाठी सरकारने इतर उपाययोजनाही करणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांनीही आपली आर्थिक साक्षरता वाढवून, शेतीतील नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून आणि पीक विमा योजनांचा लाभ घेऊन स्वतःला आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्याचा प्रयत्न करावा. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.